पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. पोलीस मुख्यालयात परेडचे आयोजन. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप हे वार्षिक निरीक्षण व तपासणी पुढील 4 दिवस लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यानिमित्त आज रोजी पोलीस मुख्यालयात पोलीस समारंभ कवायतचे परेडचे आयोजन करण्यात आले होते. समारंभ कवायतचे परेड पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी निरीक्षण केले. परेडचे संचालन पोलीस अधीक्षक श्री Somay Munde, second in command Shri B Chandrakant Reddy, Shri Sagar Kharde IPS परीक्षा वीक्षाधीन अधिकारी यांनी केले. पोलीस परेड नंतर लातूर पोलीस दलाकडून मॉब डिस्पर्सल, किट परेड, लाठी ड्रिल, स्कॉड ड्रिल, वाद्य पथक, बॉम्ब शोध व नाशक पथक, श्वान पथक या पथकाकडून सादर करण्यात आलेल्या प्रात्यक्षिकाची पाहणी करण्यात आली. लातूर जिल्हा पोलीस दलातील पोलीस अंमलदार तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. सदर स्नेहसंमेलनामध्ये पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी पोलीस अधिकारी अंमलदारांच्या अडचणी जाणून घेतल्या व तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित लातूर जिल्ह्यामधील विविध गुन्ह्यांमध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यामध्ये विविध प्रकारच्या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने, मोटारसायकल, चारचाकी वाहन तसेच मोबाईल असे एकूण 80 गुन्ह्यातील जवळपास 65 लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना सभार परत देण्यात आला. यावेळी पोलिसांनी तत्परता दाखवून आरोपीकडून मुद्देमाल मिळवून आम्हाला परत केला. याबद्दल उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
आणि आपल्याला ते वाटेल की याच्या संदर्भामध्ये काही माहिती पोलिसांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ती माहिती या निमित्ताने आपण निश्चितपणे पोहोचवली पाहिजे. मी या निमित्ताने जिल्हा पोलिसांचं कौतुक करेन. जवळपास मागच्या 3 महिन्यामध्ये त्या 80 प्रकरणातला 65 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपल्याला त्यांनी परत केलेला आहे आणि आपल्यावरती आता आणखी जबाबदारी वाढलेली आहे. आपण तर सजग व्हालच, परंतु मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील आपण अधिक सावधान या निमित्ताने केलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूचे जेवढे वाईट वर्तनाचे लोक आहेत त्यांना देखील आपण पोलिसांच्या कार्यकक्षेत आणलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडनं काही अन्वेषण होऊन काही आणखी गुन्हे आपण उघडकीला आणू शकू किंवा संभाव्य जे गुन्हे घडणार आहेत त्याला काही अंशी आपण प्रतिबंध घालू शकू. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आभार मानतो. जिल्हा पोलिसांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला त्याबद्दल पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं या निमित्ताने अभिनंदन करतो. आणि ह्या कार्यक्रमानंतर तुम्ही अधिक सजगपणे समाजामध्ये वावराल, लोकांचं प्रबोधन कराल आणि व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे औचित्य साधून मी आवाहन करतो की ज्यावेळेस पण तक्रार असेल ताबडतोब आमच्याकडे या. ज्यावेळेस तुमच्या घरी घरफोडी झालेली आहे, चोरी झालेली आहे, शक्यतो त्या घटनास्थळाला डिस्टर्ब करू नका, जेणेकरून फिंगरप्रिंटचा वापर करून, डॉगचा वापर करून, म्हणजे आपलं जो श्वान पथक असतं त्याचा वापर करून आपल्याकडे भरपूर वेळेस रिकव्हरी होत असते. अनेक वेळेस आपण आपल्या घरी काही लोकांना बाहेरून बोलवतो, मग ते पेंटिंगचं काम करण्यासाठी पेंटर असेल किंवा एखादा कारागीर असेल किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवलेला एखादा कर्मचारी असेल, असे लोक ज्यावेळेस आपण चारित्र्य पडताळणी न करता ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस ठेवतो त्यावेळेस मग भरपूर वेळेस अशा लोकांकडून आपली माहिती जाते आणि मग चोरी होत असते. असे अनेक प्रकार घडत असतात. त्यामुळे त्याचंही एक सावधानता बाळगायची आहे सर्व नागरिकांनी. सर्व नागरिकांना आवाहन आहे की पुरेपूर वापर पोलीस स्टेशनचा करायचा आहे, पोलीस प्रशासनाच्या सर्व सेवेचा करायचा आहे. कधीही तक्रार असल्यास 112ला कॉल करा आणि त्वरित तुम्हाला मदत भेटेल. इथे जमलेले सर्व सहकारी माझे, ज्यांनी या पूर्ण मागच्या 3 महिन्यामध्ये मेहनत घेतलेली आहे, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. एवढेच बोलून आपले 2 शब्द संपवतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.